मग आता काय विचार आहे तुमचा?
विचार कसला करायचा आहे? ते अलीकडे सोनोग्राफी निघाली ना, सुनबाईची करून घ्यावी म्हणते. मुलगा असला म्हणजे देवच पावला.
आणि मुलगी असेल तर?
तसं काही झालं तर तर हे संतापाने वेडे होतील आणि आणि कदाचित मला, सासूबाई तुमची शपथ घेऊन सांगते, मला खरंच मूल हवंय. ते मुलगा असो की मुलगी, पण मला मूल हवंय सासूबाई, मला खरंच मूल हवंय.
गप गप रडू नको. हे बघ, आता डॉक्टर बाई आल्या की त्यांच्या विचारानं ठरवूया सगळं. हा, पाहिलं कशी कोमेजून गेली आहे माझी पोर. पण मला सांगा, तुम्ही का आलाय तिथं? नाही म्हणजे हरकत नसली तर सांगा. हा,
अहो हरकत कसली काय, उलट तुमच्याशी बोलण्यानं मोकळंच वाटेल मला. तो दिवस अजून आठवतोय मला. नितीनच्या जन्मानंतर पाच वर्षानंतर घरात मूल येणार होतं म्हणून अतिशय आनंदात होतो आम्ही. आणि त्याच आनंदात एक दिवस आम्ही डॉक्टर कोतवालांच्याकडे गेलो होतो. त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास. काय झालं डॉक्टर, सगळं व्यवस्थित आहे ना?
हो, सगळं व्यवस्थितच म्हणायचं मिस्टर खोले. पण वहिनी आत यायच्यात मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे.
ती कोणती?
वहिनींची मी जेव्हा प्राथमिक तपासणी केली होती ना, तेव्हाच मला एक शंका आली होती आणि म्हणूनच मी त्यांची गर्भजल परीक्षा करून घेतली आणि दुर्दैवानं माझी शंका खरी ठरली. येणाऱ्या अर्भकाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारची व्यंग असणार आहे.
माय गॉड, मग आता?
मिस्टर खोले, तुम्ही जर असा धीर सोडला तर वहिनींनी कोणाकडे पाहायचं? आणि या सर्वाचा नीट विचार केला ना तर गर्भपाताचा पर्यायाचा आपण गांभीर्यानं विचार करावा असं मला वाटतं.
डॉक्टर तुम्ही हे सांगताय ते मला समजतंय, मी समजू शकतोय, पण पण राधिकेला समजवण्याचं धैर्य माझ्यात नाहीये doctor.
Oh come on mister Khole, be brave. हो वहिनी,
मी ऐकलंय सगळं डॉक्टर. मला जीव जन्माला घालायचं तर त्यांनी हसावं बागडावं म्हणून, त्या जीवाने आपलं आयुष्य एक शाप म्हणून जगावं ह्याच्यासाठी नाही. मी गर्भपाताला तयार आहे डॉक्टर.
लय वाईट वाटलं बघा तुमची राम कहाणी ऐकून. पर आमचं तसलं काय नाही बरं का कडकडे. <laughs> आमचा संसार म्हणजे दृष्ट लागण्यासारखा आहे, <laughs> नाही का ग?
होय की, नाहीतर काय.
हा
अहो शेती वाडी गुर डोर काय बी कमी नाही बघा आम्हाला. नक्षत्रवाणी दोन पोरी आहेत, साळुंक्या आहेत जणू माझ्या अंगणातल्या.
हा. आणि गंमत म्हणजे बरं का कडकडे, सांगू का,
सांगा की.
चार वर्षांनी पुन्हा हिला दिवस गेलेत राव.
हो, म्हणजे कुटुंब नियोजन वगैरे प्रकार तुमच्यापर्यंत पोहोचलेले नाहीत अजून?
वचला की वचला आणि उमगला बी, पण काय तरी गफलत झाली राव, हिला परत दिवस गेले की राव.
अहो पण म्या म्हणते लोकांनी नवसायास करून बी पोरं होत नाहीत.
हा
अहो आपल्याकडे येते तर येऊ देत की.
हा.
अहो देवाच्या मनात असल तर बहिणीला भाव मिळेल की.
अगं येडे, एवढी कुठं इस्टेट आपली वाया चालली आहे? <laughs> जी काय आहे ती पोरीसनीच लावून देऊ, पण पोरींना लई मोठं करूयात. अगं तुला माहित नाही, आजकाल पोरी सांभाळतात पोरांपेक्षा आई बापांना.
चला तुमचं आपलं काहीतरीच.
नमस्कार नमस्कार मंडळी, माफ करा मला यायला जरा उशीर झाला, पण काय करणार हो, आरोग्य केंद्रात एक महत्वाची केस होती. अहो तब्बल पंधरा आठवडे उठून गेले होते त्या बाईला गरोदर राहिल्याला. बरं गर्भपात केला नसता तर त्या बाईच्या जीवाला धोका होता, म्हणून तर मोठ्या डॉक्टरांनी मला आणि डॉक्टर शिरनाम यांना बोलावलं होतं. शेवटी गर्भपात करायचं ठरलं. मी म्हटलं आधी पुरेसा रक्ताचा पुरवठा आहे की नाही ते नीट तपासून घ्या. हो उगीच नंतर घोटाळा नको हो. होतं पुरेसं रक्त होतं आणि सगळं काही अगदी सुखरूप पार पडलं, म्हणून तर आता इथे येते. नमस्कार नमस्कार. मला तुम्हा दोघांचं आधी अगदी मनापासून अभिनंदन करायचंय. ते अशासाठी की एकदा गर्भपात करायचा असं नक्की ठरवल्यानंतर सुद्धा तुम्ही घरगुती औषधांच्याकडे किंवा वैदूकडे न जाता सरळ माझ्याकडे आलात. अहो अशा घरगुती औषधांच्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या कितीतरी बायका मी पाहिलेल्या. आता हे माझं आहे ना असं खाजगी पण सरकार मान्य रुग्णालय किंवा सरकारी रुग्णालयांमध्ये अशा गर्भपाताची सोय असते. खाजगी रुग्णालयांमध्ये अगदी अल्प दरात आणि सरकारी रुग्णालयांमध्ये तर मोफत सुद्धा ही शस्त्रक्रिया होते. शिवाय तुमची माहिती सुद्धा अगदी गुप्त ठेवली जाते, हा लक्षात ठेवा. तेव्हा खोले साहेब, व्यंग असलेल्या मुलाला जाणून बुजून जन्म देणं हा मानवतेच्या दृष्टीने अपराधच ठरेल नाही का?
मिसेस खोले, तुम्ही अगदी वेळेवर आलेले आहात. किती आठ दहा आठवडे झाले असतील ना?
हो.
हो, मग काळजी करायचं काही कारणच नाही मुळी. अहो, अगदी सोपी शस्त्रक्रिया असते ही. शस्त्रक्रियेनंतर अगदी थोड्या वेळात तुम्ही घरी सुद्धा जाऊ शकता. हा, पण बारा आठवड्यांपेक्षा जर जास्त उशीर झाला तर मात्र मग धोक्याचं आणि अवघड होऊन बसतं. तेव्हा लवकरात लवकर या आणि काळजीतून मोकळे व्हा. काय?
धन्यवाद डॉक्टर. उद्या आम्ही शस्त्रक्रियेच्या तयारीने देतो.
हा हा, जरूर या.
जगदाळे, डॉक्टरांना बोलवताय.
<laughs> ये ये डॉक्टर बाई आहेत ना, ये.
हा, राम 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 जगदाळे साहेब, या.
<laughs> राम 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 राम. <laughs> बस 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 बस, खुर्ची हलते जरा, नीट बस. <laughs>
हा, मग काय जगदाळे साहेब, दोन मुलींच्या नंतर पाळणा थांबवायचाच म्हणताय?
काय? हा वय तर काय <laughs> डॉक्टर बाई.
हा, वा वा वा, चांगला चांगला विचार आहे.
हा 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 हा
करूया आपण गर्भपात. पण एक सांगू का जगदाळे साहेब, अहो बहिणींवर अशी शस्त्रक्रियेची वेळ येण्यापेक्षा तुम्ही जरा आधी जाणीवपूर्वक कुटुंब नियोजन केलं असतं तर?
काय? हा आता काय?
शेवटी गर्भपात हा काही पाळणा लांबवण्याचा उपाय नाहीये.
हा हा
अशा वारंवार होणाऱ्या शस्त्रक्रियेमुळे स्त्रीच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो याची कल्पना आहे का तुम्हाला?
हा नाही, एक वार माफी असावी डॉक्टर बाई, काय चूक झाली आमच्याकडनं खरं.
अहो, तुम्हाला वाईट वाटावं म्हणून नव्हते बोलले मी.
हा
बर, करूया आपण गर्भपात आणि त्याच्याच बरोबर मी कुटुंब नियोजनाचीही शस्त्रक्रिया करून टाकते.
हा हा
आपण तुमची परवानगी आहे ना?
आहे काही विचारणं झालं डॉक्टर बाई, अवश्य करा. अहो माझ्या बायको परीस काय बी मोलाचं नाही बघा मला. हो का नाही पारू? हा लागली लागली
बरं, मग आता बाहेर कडकड्यांना भेटा.
कडकडे.
शिंदे काकू, सुनीताताई, हो तुमचा नंबर आलाय.
तुम्ही अजिबात काळजी करायची नाही. हा, आता मी बोलीन ना तुमच्या मुलाशी.
हा अगदी बरोबर.
हा मग.
हा बघा, आलाच माझा मुलगा रमेश.
ओ अच्छा, नमस्कार नमस्कार. मला भेटायचंच होतं तुम्हाला. तुम्हाला काय मुलगा हवा म्हणे? हा, आणि त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या बाळाची गर्भजल परीक्षा करून घेणार आहात. अशी लिंग परीक्षा करून नंतर गर्भपात करणं हा कायद्याने गुन्हा आहे, माहितीये तुम्हाला?
डॉक्टर,
अहो, तुम्हाला मुलगा झाला तर आनंदच आहे की, पण समजा मुलगी झाली तर काय आभाळ कोसळणार आहे का? आता तुमची बायको, तुमची आई हे कुणाच्या तरी मुलीच आहेत ना? आजच्या स्त्री पुरुष समानतेच्या काळात तुमच्यासारख्या बुरसटलेल्या विचारांची माणसं म्हणजे मानवतेला कलंक आहेत, सांगून ठेवते.
डॉक्टर, मला क्षमा करा. आज खरंच तुमच्यामुळे माझे डोळे उघडले.
मग शिंदे काकू, अशा बाबतीत गर्भजल परीक्षा किंवा गर्भपात याचा विचार सुद्धा करायचा नाही.
नाही.
आता सुमेला घेऊन घरी जा, बायकोची नीट काळजी घ्या आणि ती सुखरूप प्रसूत झाली की पेढे किंवा बर्फी आणायला विसरू नका.
या म्हणजे काय, ही येणारच.
तुम्हा सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे, अत्यावश्यक असेल तर निर्भयपणे गर्भपात करून घ्या. लक्षात ठेवा, योग्य कारणासाठी केलेला गर्भपात कायद्याला धरू नये.
काय कसा काय वाटला आमचा कार्यक्रम? हा, आपला अभिप्राय कळवायला विसरायचं नाही हा.